या जंगलचा प्रवास भरपूर झाला.
हा,
आमच्या आयुष्यामध्ये ज्या न पाहण्यासारख्या गोष्टी होत्या त्याही आज तुमच्यामुळे पाहिल्या आणि त्या पाहण्यास मिळाल्या.
म्हणजे तुमचं डोळ्याचं पारणं भेटलं म्हणायचं.
हो, पण तात्यासाहेब, असणाऱ्या चैत्र मासाच्या उन्हामध्ये फिरून आमचा कंठ कसा सुकत आलाय,
काय हो मग
पाय हे थकलेत. माझी आपणास विनंती आहे, थोडं पाणी जर मिळालं तर झाऱ्याभर पाणी घेऊन या.
कसली
आमचा कंठ थंड झाला, राहिलेला प्रवास आपण आनंदाने पूर्ण करू.
बाळीवराजे, आपण कुठे? मला वाटतं रुपयातलं चार आणि सुद्धा हे जंगलात आलो नाही. तोपर्यंत काय मला मला ताण लागली. हे एवढं मोठं जंगल आहे, कुठं पाण्याचं, पण ठीक आहे, तुमचे पूर्तता करणं हे माझं काम आहे.
ठीक आहे
पण एक ह्या झाडाखाली तुम्ही हलायचं नाही. जोपर्यंत मी पाण्याची झारी घेऊन येतात तोपर्यंत ही जागा सोडायची नाही.
तात्यासाहेब, मी तुम्हाला शब्द देतोय, तुम्ही येईपर्यंत याच झाडाखाली मी थांबेन.
असं ना?
एखाद्या चातकाप्रमाणे तुमची वाट पाहिन.
अरे वा,
ताबडतोब आपण आमच्या पाण्याची व्यवस्था करा.
ठीक आहे, येतो आहे मी, तिथंच थांबा.
या आपण आज तात्या साहेबांच्याकडून बरीच माहिती घेतली. जे शिक्षणासाठी बाहेर असताना जे ज्ञान मिळालं नाही त्यास या ठिकाणी जंगलात आल्यामुळं ज्ञान मिळालं. पण हरकत नाही, आपला तहानेनं कंठ सुकत आलाय. तात्या साहेबांना पाण्याचा शोध घेण्यासाठी आपण पाठवलंय, तोपर्यंत आपण या झाडाखाली थोडी विश्रांती घ्यावी. तात्या साहेब आले, पाणी प्राशन केलं की राहिलेला प्रवास आपण आनंदाने स्वीकारू. चला ताबडतोब.
हो, पाण्याचा शोध करत करत माहित आलोय. हा पुढे तलाव दिसतो आहे. अरे वा, किती निर्मळ पाणी आहे. पाण्याची झारी भरून घ्यावी, खरोखर बाळीवराजांना पाजावं, त्यांचा आत्मा थंड होईल. आपण त्या तलावावरती गेलं पाहिजे आणि लवकर पाणी घेऊन गेलं पाहिजे, कारण तो ते तानेन व्याकुळ झालेत ना, न विसरता गेलं पाहिजे लवकर.
मला या जंगलाचा राजा पाच फुलांचा नाग म्हणतात. पूर्वी जन्माचं उष्ण फेडण्यासाठी मी इथं आलेलो आहे. त्या हरामखोर इथं मला दिसतोय. त्या हरामखोरला दंश करावा आणि आपले पूर्वी जन्माचं पाप होतं हे नष्ट करावं म्हणजे झालं. आता ह्या हरामखोरला जिवंत सोडणार नाही. ताबडतोब ह्याला दंश करून आपण पलायन केलं पाहिजे. हा.
ह्या तलावावरती आलो, पण हा पाच पाण्याचा भुजंग माझ्यावर चाल करून येत आहे. परमेश्वरा, खरोखर त्याला आज जिवंत ठेवायचा नाही तरच माझे प्राण वाचतील. एक, हे दोन, बापरे, कसला सर्प म्हणायचा. परमेश्वरा, खरोखर मी माझं काहीतरी आयुष्य उरलं असेल म्हणून ह्याच्यातून मी जगलो. तो धरणार तर तो पडला आहे, त्याच्या साईडला काहीतरी वस्तू चमकत आहे, ते हातात घेऊन आपण पाहिले पाहिजे कसली वस्तू आहे. अरे अरे अरे, किती ह्याचा तेज पडला आहे, पण हा मातीत पडल्यामुळे थोडा घाण झालेला आहे. ह्या पाण्यात धुवून पाहावा आणि किती याचं तेज वाढेल. अरे अरे, हे काय? या वस्तूने या पाण्याला स्पर्श केल्याबरोबर हा मला रस्ता दिसतो आहे. हा रस्ता कुठेपर्यंत जातो तिथपर्यंत आपण गेलं पाहिजे.
काय हो, कोण तुम्ही आणि इथं कसं काय आला?
मलाही तोच प्रश्न पडतोय, तुम्ही इथं कसं काय?
अहो तुम्ही मला विचारता,
हा हा हा
पण मला सांगा बरं असू द्या, मला काय घेणं पडले, तुम्ही कोण का असना, पण आलाय ना तुम्ही इथून लवकर जावा,
हा हा अरे अरे अरे, एक एक परका माणूस आहे, तुमची ओळख करून घेण्यासाठी आला आणि इथून लवकर परत असं घाबरल्यासारखं का बोलता?
इथून लवकर जावा तुम्ही. ओळख करून घेण्यासाठी काय बोलाय वाटतं का?
मग नाही का तर मग म्हणजे
तुम्ही कोणाला ओळखीचा काय संबंध आहे? कोण आहे तुम्ही? इथून निघून जावा.
पण काय एवढं मी काय तुमचा गुन्हा केला आहे का?
अहो मी तुमच्या तुमच्या हितासाठी सांगते, तुम्ही जर इथं थांबला तर माझे वडील तुम्हाला मारून टाकतील.
मला अरे अरे, मला असं म्हणायचं आहे मी तुमच्या वडिलाचा काय गुन्हा केला आहे का?
मग
त्यांचं माझं भांडण आहे कशासाठी ते माझा म्हणजे मला मारतील?
अहो तुम्ही नका काय फापड बसायला बोलत बसू, तुम्ही इथून निघून जावा लवकर.
ठीक आहे, मला एक विचारायचं आहे, तुमचे वडील कोण आहेत ते तर सांगा ना मला.
काय माझ्या वडिलाचं नाव ऐकायचंय?
हा हा,
अहो माझ्या वडिलाचं जर नाव ऐकलं तर माणसं थरथर थरथर कापतात, कळलं?
म्हणजे
आणि ते तुमच्या समोर आलं तर तुमचं काय होईल?
बाई मला तेच म्हणायचं आहे, त्यांचं माझं काही वैरवत्व नाही. आणि तुम्ही काय म्हणतात मग त्यांच्या माझ्या समोर तू माझं काय खरं नाही.
हो,
ठीक आहे, कोण आहे ते सांगा ना मला.
म्हणजे माझ्या वडिलाचं नाव ऐकायचंय?
हा, मला पाहायचंच आहे.
अहो, पाच फड्याचा भुजी तोच माझा वडील आहे. तुम्ही इथून निघून जावा.
पाच फण्याचा भुजे ते तुमचे वडील?
हा हो.
बाई, आता मी कसं सांगू, कुठल्या तोंडाने सांगू हे तुम्हाला कळत नाही.
अहो, कशाला बडबड लावलं तुम्ही? इथून निघून जाओ, नाहीतर फुकट माझ्या वडिलाकडनं मरून जाशील तुम्ही.
एक सांगू तुम्हाला, मी फार मोठा गुन्हेगार आहे तुमचा. माझ्या हातून गुन्हा झाला आहे.
मान गुन्हा?
हा,
काय गुन्हा केलाय तुम्ही?
काय गुन्हा केला आहे?
काय गुन्हा केलाय?
तुमच्या वडिलाचा माझ्या हातून खून झाला आहे.
देवा, काय ऐकते मी? माझ्या वडिलांचा खून केला तुम्ही. बाबा, काय म्हणावं तुम्हाला? बाबा, बाबा,
बाई, मी तुझा गुन्हेगार आहे. हवं ते मला वाटेल ते शिक्षा दे. संसार राही राही सारखे माझे तुकडे कर.
बाबा, आता मला कोण आहे बाबा?
म्हणजे
तुम्ही मला सोडून गेला. आता काय करू मी? कुठे जाऊ देवा?
म्हणजे तुम्हाला कोणी ह्या जगात तुम्हाला कोणी नाही
नाही हो, माझ्या वडिलाशिवाय मला कोणी नाही.
म्हटल्याशिवाय.
ह्या जगात काय चालतंय ते मला माहित नाही हो. देवा परमेश्वरा, काय करू मी बाबा?
बाई, खरोखर मी तुझा गुन्हेगार आहे. मला त्याची शिक्षा मी भोगलाच नाही, मला माफ कर.
आता काय करायचं? माफ करू तुम्हाला, माफ करू माझे वडील येणार आहेत का माघारी?
नाही
नाही हो. देवा, काय करू मी?
बाई, मी आज तुला मुलगी मानताय. तुझ्यासाठी मला जीव द्यायचा वाटल ते करायचा, पण एक वेळ मला माफ कर.
कसं माफ करू तुम्हाला? हो, ह्या जगात काय चालतंय आणि काय घडतंय हेच मला माहित नाही.
काय म्हणाल आता? ह्या जगात काय चालतं ह्याची तुम्हाला कल्पना नाही.
नाही हो.
मला एक सांगा, ह्या जगात तुम्हाला किती जणांना पाहिजे ती?
म्हणजे किती लोकांनी पाहिली.
हा हा,
अहो, जन्म देतील माझी आई,
जन्म देणारी तुमची आई,
दुसरी म्हणजे माझे वडील, आणि तिसरं म्हणजे तुम्ही मला पाहिलंय.
दुसरी म्हणजे तुमचे वडील.
ह्याशिवाय मला कोणी पाहिले नाही. म्हणून म्हणते माझं कसं होणार? मी काय करू देवा? बाबा मला सोडून गेला हो. काय करू मी देवा?
नाही
बाबा
दुःखाला आवर घाल. अरे माझा आई, मी तुला मुलीचा दर्जा दिलाय, मी तुझा सांभाळ करेन. झालं गेलं विसरून जा. अगं तुझा साखर पडली म्हणायची.
हा कसं विसरून जाऊ? मला जन्म दिला आहे त्यांनी, लहानाचे मोठे केलं मला, आणि तुम्ही म्हणता विसरून जा. नाही हो. बाबा, आता माघारी माझे बाबा कधीच येणार नाही.
बरोबर
ओ बाबा, आई सोडून गेली, तुम्ही पण मला सोडून गेला बाबा. बाबा
नाही बाळ, मी तुझा वडीलच आहे, मला वडील मान चालेल. भिऊ नको, मी तुझा सांभाळ करेन. पण एक आता काय म्हणालीस तू?
काय?
जगात मला फक्त तीन लोकांनी पाहिजे.
हो, तीनच लोकांनी पाहिली मला.
वा, माझ्यासाठी एक करशील?
काय?
या पावली जायचं, माझे मित्र वरती आहे त्यांना घेऊन येतो आणि त्यांचं पण काय ते ऐकल्यानंतर तू ठरव.
हेच मला म्हणायचं होतं.
हा हा
अहो आपलं गेलं ते सगळंच गेलं.
बरोबर आहे,
आज माझा बाबा असता तर असं मला म्हणाल असता का? अरे म्हणताय की मी तुझ्या वडीलच आहे. नाही हो, म्हणून वडील होत नाही हो कोण.
हो आहे.
आणि म्हणताय तू इथंच थांब आणि मी जाऊन येतो. अहो काय तर कारण सांगून तुम्ही इथून निघून जाणार, पण नाही, तुम्हाला मी तशी जाऊ देणार नाही.
वा, म्हणजे माझ्यावर तुझा विश्वास नाही?
माझ्या वडिलांना गेला नाही हो.
त्या परमेश्वराची शपथ घेऊन सांगतो, तू माझी मुलगी आहे, तुला मी दगा देणार नाही. परमेश्वरा फक्त एवढं वाग, मला वरती पाठव बस, मला काही नको.
म्हणजे तुम्ही जाणार.
हा
हात जोडून विनंती आहे तुम्हाला, मला आता कोणी नाही हो.
बाळा, तुला मी दगा देणार नाही, फक्त मला वर जाण्याची परवानगी दे.
काय
माझ्यावर फक्त विश्वास ठेव. येतो आहे मी.
काय नाही देवा परमेश्वरा, आता काय करू मी? बाबा मला सोडून गेला हो बाबा तुम्ही. काही नाही, तो माणूस तर म्हणलाय की तू माझी मुलगीच आहे. बघूया तिची वाट बघत इथं आपण उभा राहो. परमेश्वरा माझा पाठीराखा हो रे, माझा पाठीराखा.
वा तात्यासाहेब, याला म्हणायची दोस्ती. आज या घनदाट जंगलात मला एकट्याला टाकून गेला, फक्त पाण्याचा बहाणा होता. अरे असंच जर मला सोडून जायचं होतं तर त्या ठिकाणी मला सांगितलं असतं तर माझं मी या जंगलामध्ये प्रवेश केला असता. तुमच्या सोबतीची वाट पाहिली नसती. आज कळलं मला या जगात कुणी कुणाचं नसतं हे, कारण हे संपूर्ण जग स्वार्थानं बरबटलेलं आहे. प्रत्येकाला कशा ना कशाचा तरी स्वार्थ आहे. अरे या स्वार्थी जगात माणूस म्हणून जन्माला आलेल्या जीवनाचं जर सार्थक करून घ्यायचं असेल तर माणसानं प्रथम मनात असणारा स्वार्थी मना बाजूला काढून ठेवून ज्या दिवशी माणूस निस्वार्थी जगण्याचा प्रयत्न करेल त्याच दिवशी तो माणूस म्हणून जन्माला आलेल्या त्याच्या जीवनाचा सार्थक होतं. पण हे कोण कुणाला सांगणार? सुखाचे सोबती असतात सगळे. पण असू द्या, आलेल्या दुःखाला साथ दिली पाहिजे. अरे सुखाचा स्वीकार कोणी करेल, पण दुःखाचं आनंदाने स्वागत करणारा मी आहे. येणाऱ्या प्रत्येक संकटाला तोंड देणं माझं काम आहे. राहिलेला प्रवास त्या परमेश्वरानं आपल्याला एकट्याला करायला सांगितलं आहे, आपण तो पूर्ण केलाच पाहिजे.
बाळूराजे एकदम चेहरा पाडला म्हणजे आमच्यावरचा विश्वासच उडाला म्हणायचा.
कसा विश्वास ठेवायचा? तानेन कंठ सुकत गेला होता, चंद्र मावळतीला चाललेला आहे. या जंगलात ना बाहेर पडण्याचा आम्हाला मार्ग माहीत, आणि या घनदाट जंगलात आम्हाला एकट्याला टाकलात आणि पाणी घेऊन येतो म्हणून गेलात. तीन तास झाले आम्ही आतमध्ये आहे. आतुरतेने या ठिकाणी मुठीत जीव धरून वाट पाहतोय.
बाळूराजे तुम्ही बोलताय मला पटत आहे. अहो माझं शरीर देत होता पण माझा जीव तुमच्यापर्यंत अटकला होता. मला सुद्धा चैन पडेल असं वाटतं का तुम्हाला? पण असा काय प्रकार घडलाच जिथं पाणी आणायला गेलो, तुमची अट काय आहे तिथं मला सांगा.
पण तात्या साहेब, माझ्या अट्टीचा आणि त्या पाण्याचा संबंध काय?
फार मोठा संबंध आहे.
म्हणजे माझी अट्ट होती तीनच लोकांनी पाहिलेल्या मुलीशी लग्न करणार, पण पाण्याचा आणि त्या मुलीचा काय संबंध?
मग तीच गोष्ट आज फळाला आली म्हणायचं. सांगतो ना, माझ्या बरोबर तुम्हाला यावं लागेल, सगळं तुम्हाला पाणी मिळेल, सगळंच मिळेल.
असं ठीक आहे, हातच्या काकडाला आरसा कशाला, चला ताबडतोब.
असं ना? चला लवकर.
परमेश्वर, त्यांचा अजून सुद्धा पत्त्या नाही. काय करावं, काय सुचेना असं झालंय हो. बाबा, तुम्ही मला सोडून गेला. आता या तुमच्या लेकीला कोण आहे हो बाबा?
बाळीराजे, हे समोर पाणी दिसतंय ना, मग पहा चमत्कार आता.
तात्यासाहेब, काय पाहतोय आम्ही? तुमच्या हातात कसला तरी लाल आहे, तो पाण्याला स्पर्श केला, तो पाणी दुभंगलं गेलं, पाण्यातून रस्ता निर्माण झाला, आपण पाण्याच्या तळाशी आलोय.
समोरच पाहता.
तात्यासाहेब, आपण पाण्याच्या तळाशी आलोय हे सत्य आहे, पण पाण्याच्या तळाशी मानवांची वस्ती कशी, हे अजब आहे. या मुलीची माझी ओळख नाही.
मला विचारण्यापेक्षा त्या मुलीलाच तुम्ही विचारा.
अहो पण तात्यासाहेब, या मुलीचा आणि मी केलेल्या प्रतिज्ञेचा
भीती कसली आपल्याला? आपण कोण वेगळं आहे, ते बी मानव आहे, आपण मानव आहे.
ठीक आहे, म्हणजे आम्ही केलेली प्रतिज्ञा या ठिकाणी पूर्ण होईल असा तुमचा मानस आहे.
नाही का तर मग
ठीक आहे, मी चौकशी करतोय. नमस्कार,
नमस्कार.
तुम्ही कोण आहे मला माहित नाही आणि मी कोण आहे तुम्हालाही माहित नाही, पण मला तुम्हाला विचारायचं आहे, मानवांची वस्ती भूतलावरती असते आणि तुम्ही तर पाण्याच्या तळाशी आहात,
बरोबर आहे, विचारा. हो,
हे काय मी अजब पाहतोय? मला थोडं तुमच्या मुखातून ऐकायला मिळेल.
म्हणजे तुम्हाला काय ऐकायचं
या पाण्याच्या खाली तुमची वस्ती, तुमचं जीन जीवन कसं,
सांगते तुम्हाला. आम्ही पाण्याच्या खालीच राहतो आणि ह्या जगात काय चालतंय हे काय आम्हाला माहिती नाही.
म्हणजे पाण्याच्या वरती मानव रूपामध्ये असणाऱ्या मानवांचं काय चालतंय हे तुम्हाला खाली काही माहित नाही.
नाही नाही,
ठीक आहे, मला आपल्याकडून आणखी थोडी माहिती हवी आहे.
विचार.
मला सांगा, तुमच्या जीवनात आतापर्यंत घडलेली छोटीशी कहाणी सांगाल? आपणाला आतापर्यंत किती लोकांनी पाहिलं असेल?
सांगते तुम्हाला. जन्म देतेली माझी आई, दुसरी म्हणजे माझे वडील आणि तिसरी म्हणजे ह्यांनी मला पाहिली.
काय तात्यासाहेब,
हो, ह्याशिवाय मला कोणी पाहिले नाही हो.
तात्यासाहेब, तात्यासाहेब, मी लग्न करेन तर याच मुलीशी.
बोला. हो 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 हो, एवढं उतावळ होऊ नका. म्हणजे तुम्हाला पटलं आहे राजे, हा आनंद तुम्हाला झालाय, हे तुमच्या वडिलाला काही माहित आहे का? ही आनंदाची बातमी तुमच्या वडिलाला सांगतो, पण एक गंधर्व पद्धतीने तुमचा इथं विवाह लावतो आणि ही बातमी तुमच्या वडिलाला सांगून हत्ती घोडे अंबारे तुम जंगी स्वागत तुमचं करतो. फक्त मला इथे वर सोडायची सोय करा, इथे तुमचा विवाह लावून देतो. सुखी संसार करा, आनंदाने राहावा.
वा तात्यासाहेब, आज आमचा हा लग्न सोहळा तुम्ही संपन्न केला, पण राजशाही थाटामध्ये आमच्या राज दरबारमध्ये हा लग्न सोहळा आम्हाला संपन्न करायचा आहे. तेव्हा याच पावली दरबारमध्ये जावा, बाबासाहेबांना या आनंदाची बातमी सांगा आणि हत्ती घोडे अंबारे जे काही असेल त्या तळ्याच्या काठावरती घेऊन या.
अगदी बरोबर.
आम्ही दोघांच्या स्वागतासाठी आपण राज दरबारमध्ये जाऊ.
ठीक आहे बाळ, आता मला वरती सोडायची सोय करा आणि हा लाल तुझ्यापाशी राहू दे.
बोला तात्यासाहेब, मी पण आता तुम्हाला तात्याच म्हणते.
हो हो बाळा, बरोबर आहे.
तुमचे उपकार कसे विसरू?
नाही रे, हे कसले उपकार माझं करतोय मी केलं, कारण माझ्यावर कसले घाणेरडे आरोप केले, मला त्याचं दुःख झालं नाही. मला मुलगी नव्हती, तुझ्या रूपात मला मुलगी मिळाली. किती भाग्यवान आहे बाळा. सुखी राहावा, आनंदाने संसार करा. मला फक्त वरती पाठवायची सोय करा. बाळूराज येतोय.
तुमचं नाव काय मला माहित नाही, पण माझ्या जीवनात लक्ष्मी बनून आलात, माझ्या जन्माच्या साथीदारीनात, म्हणून आज मी तुम्हाला.